नमस्कार मंडळी, बघा आमच्या इकडे बाजरी अजून उभी बघा काढायची. पाऊस तर लय जोर काढायला लागलाय, काय सांगायचे तुम्हाला. तर चला तुम्हाला दाखवतो आपली बाजरी कशी आली ते. आणि व्हिडिओ शेवट बघा आणि आपल्या चॅनलला बी सबस सबस्क्राय सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज आपले व्हिडिओ बघायला मिळतील. बघा एकदम भारी आली बघा. इकडून थोडीशी खोरड्यात आहे बरं का, हे खोजी खोजी त्याच्यामुळं, पण खाली काय तिकडून बघा अशी काढाय आली आहे. ही जरा काळा रान आहे वरून म्हणून राहिली थोडी, तर हुरडा खायासारखी बरं का. तर हे का फुलवर हे गेलाय पावसानं धुवून, पाऊस तर लय जोर करायला. हे का बघा चिमण्या कशा खायल्यात. ठेव. तर बघा हे का बघा हे पाखरं लागलीत खायला. आता काढायची आज दोन तीन दिवसात, कारण काय झालं की पाऊस आलाय. आणि तुमच्याकडे पाऊस आहे का ते पण सांगा. तर डुकरं पण आहेत मध्ये बरं का, वाजायला लागले. तर बघा इकडं पाईपानं पण भिजवील. तर हे शेवटाला थोडंसं जरा रेन पाईप लावला होता मध्ये, म्हणून ही जरा थोडं हिरवं राहिले इकडून. आणि बघा हे कणसं कशी भरलेत बघा बरे आहेत. तर दुसरीकडं होतं ते झालं बघा एक तीस गुंठ्यामध्ये आपल्याला किती आठ कट्टे झाले फुल भरून, तर त्याचं कालच खळं झालं. आणि सांगायचं म्हणजे कसं आहे, आता आधी आता म्हणायचं पेरणी जवळ, त्याच्यामुळं आता हे रान तर नीट करावं लागेल. बघा हे शेजारीचे रान नीट झाली, आपलं रान तसंच आहे अजून पण, बघू शकता हे. बघा हे चिमण्या कशा खायल्यात सगळ्यात हे कराय. तर म्हणलं चला दाखवा आपलं शेतामधली बाजरी कशी आली कसं नाही. तर तुमच्या इकडं सध्या आहे का काही शेतामध्ये उभा म्हणजेच पीक पाणी तुमचं, तर ते पण सांगा आम्हाला. कारण आमच्या इकडं कसं आहे, हे तिसरं पीक आहे बघा, आणि तिसऱ्या पिकामुळं इतका लेट झाला आहे. आणि दोन पिकं असले का की मग इतका लेट होत नाही. आणि दोन पिकं म्हणल्यावर आपल्या इकडं सोयाबीन आणि घेवडा असतोय सगळ्यात जास्त तर म्हणायचं झालं तर. आणि मग नंतर पुन्हा मग बसूनच ठेवायचं, मग रान पेरायचं नसेल तर, तर मग नाही तर मग डायरेक्ट बाजरी पेरायची, नंतर पुन्हा येत बी नाही ना काही त्याच्यामुळं. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवा बघा हे तिसऱ्या बारीचं पीक कसं आलं आहे आणि व्यवस्थित असं आलं, खायापुरतं होईल अजून हे. तर ती आपली पहिली झालेली बाजरी का, तर ती बाजरी टाकायची बघा इकून. बघा हे ही कडीच आहे, त्याच्यामुळे हे थोडं बारीक राहिले बघा, हे पकलं नाही तेवढं, तर जरा बलंगत राहिले ह्याला. तर बघा हे आतमध्ये कसं भरले दाणे, बघा हे पाखरांनी कसं खाल्लं आहे का बघू शकता. हे असं खाल्ल्यावर काय राहायचंय तरी राखावं लागतंय.
बघा हे काळ्या रानावर आहे आणि त्याच्यामुळं मस्त असे आले तर दाणे बघा. हा का कसं आहे, व्यवस्थित आहे का सांगा. तर मित्रांनो हे दुसरं वर्ष आहे आमचं पेरायचं बाजरी असं उन्हाळ्याची. तर गेल्या वर्षी काय झालं होतं, गेल्या वर्षी नव्हतं बघा पाणी पुरलं, त्याच्यामुळं तेवढं हे नव्हतं झालं. तरी बी गेल्या वर्षी बघा दहा कट्टे झाली. हे एक शेतामध्ये होती, एक एकरचं क्षेत्र आणि दुसरीकडं सात आठ गुंठ्याचं, तर असं मिळून झाली होती दहा कटे. परंतु आता काय आहे की दुसरीकडे एक तीस गुंठे आणि ही एक एकर असं आहे. मग आता कसं होतं काय माहिती. तर इकायची काही आणि काही खाया ठेवायची, म्हणजे इतकी तर खायला लागणार नाही, त्याच्यामुळं इकायची बाकीची काही आणि खायला काही ठेवायची आहे. तर बघू शकता आता ह्याच्यामध्ये किती होती किती नाही ते नंतर तुम्हाला दाखवेल, कारण काल तर व्हिडिओ बनवायचा होता पण राहून गेला कारण गडबडीमध्ये. आणि आपलं कड्याचं काम जे आहे का आपण विहिरीवर जात होतो ते काम आता केलं थोडंसं थांबविलं आहे, कारण शेतामध्ये कामं करून घ्यायची आणि नंतर पेरणी येणार आहे आता थोड्याच दिवसामध्ये. तर त्याच्यामुळं शेतं नांगरायची सगळं तसंच आहे आपलं, त्याच्यामुळं शेतातली कामं तर करावंच लागतील. त्याच्यामुळं आपलं राहिलो मी घरी. तर मग घरी राहिल्यानंतर मग म्हणलं चला आता तुम्हाला आज आपल्या बाजरीचाच व्हिडिओ टाकावा. तर त्याच्यामुळं बघा हे आपलं रस्त्याच्या कडलाचं बघा शेत, आणि ह्याच्यामध्ये होणार आहे बघा या वर्षी आता सोयाबीन आणि घेवडा, नंतर दुसरीकडे होणार आहे बाजरी, कारण रबीलाच बाजरी पेरायची आणि एक तुकड्यामध्ये पेरायची आपल्याला खरबूज, खरबुजाचं नियोजन करावं म्हणतं थोडंसं रबीलाच म्हणजेच येईन चांगलं. तर त्याच्यामुळं तर बघू कसा भाव येईन कसं नाही ते पुढल्या ह्याच्यावरच ते. तर टोमॅटोला तर इतका खर्च करून मित्रांनो बघा भावसुद्धा आला नाही यावर्षी, आणि पैसे जेवढे गेले तेवढे जरी निघाले का तरी चांगले. आणि त्रास पण दिला हरणाने डुकरांनी ह्यानी त्यांनी, त्याच्यामुळं सगळं नुकसानच झालं आहे. आणि भाव पण नाही, भाव असता तर कधीतरी पैसे झाले असते. आणि आपलं घरकुल पण आले ते पण पैसे लागणार आहेत आता भरपूर असे, तर इकडून तिकडून करून बांधावं लागेल कसं तरी करून. तर चला आपलं घरकुलाचं बी आता आज ठराव झालेला आहे, म्हणजेच जे आपल्याला आलेले तर ते मिस्त्रीला द्यायचं होतं बांधण्यासाठी, तर ते बांधण्यासाठी पण त्यांना आज ठरविलं आहे. तर बरेच पैसे त्यांना पण जाणार आहेत आणि मटेरियल बाकीचं सगळं सामान भरपूर पैसे जाणार आहेत. तर दोनचंच दोन रूमचंच बांधकाम आहे स्लॅबचं, तर पाच सहा लाख रुपये सहा लाख रुपये तर जातीलच, त्याच्यावर पण जातील. आता बांधणं झाल्याशिवाय काही कळणार नाही तुम्हाला, बांधताना पण टाकणारच आहे रोजचे रोज व्हिडिओ कसं चालू आहे कसं नाही आमचं. तर त्याच्यामुळे आपलं चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि आपली बाजरी कशी वाटली ते पण आपल्याला कमेंट करायला विसरू नका बरं का. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले आपले ते पण कमेंट करी जा, म्हणजे आपल्याला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी तुमचं एक योगदान मिळतंय.
तर बघून घ्या कसं मस्तपैकी आलं आहे असं शेत म्हणजे भरलं आहे उन्हाळ्यामध्ये इतक्या बघा अशी ब म्हणजे अशी बाजरी सगळी आली का तर दहा पंधरा कट्ट्याच्या वरती व्हायला पाहिजे. एक एकरमध्ये वीस वीस कट्टे पण होती लोकांनी, पण मित्रांनो चांगली जर आली तर होती. तर ही काळ्या रानावर आहे, त्याच्यामुळेही बघू शकता अशी भरली आहे, कारण काळ्या रानावरलं कणीस वेगळंच राहतं आहे आणि दुसरं म्हणजे बर्डे रानावरलं कणीस हा वेगळेच राहतं आहे. तर बघू शकता हे कसं भरगच्च असं दबता दबत नाही मित्रांनो हे कणीस बघा. आणि दुसरीकडलं सांगायचं झालं तर बघू शकता ही थोडंसं जरा मागून ही झालेलं आहे निसवलेलं, आणि हे बघू शकता हे फोस पण झाले असं बघू शकता, असं दबायला लागले हे बघू शकता असं असं दबते. आणि हे कणीस बघू शकता असं दबतसुद्धा नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा एवढाच की बघू शकता कणसाची क्वालिटी कशी आहे हे बघू शकता. हे बघा कणसाची क्वालिटी एकदम भारी जबरदस्त आणि खायला पण एकदम अशी भारी बघा ही बाजरी. हे बघू शकताय कशी बाजरी आली आहे. आणि ह्या टोकापर्यंत बघू शकता इकडं किती असं म्हणजे फुल गच्च भरलेलं कणीस आहे मित्रांनो. हेच नव्हे तर हे पण बघा इकडं दुसरं पण कणीस तुम्हाला दाखवतो. बघू शकता हे पण कणीस बघू शकता हे हे बघा कसं असं फुल भरलं आहे मालानं. तर असं जर कणीस आलं तर माल व्हायला काही एवढंही होणार नाही मित्रांनो, माल फुल होणार. तर हेच दोनच कणसं नाही तर मित्रांनो असं प्रत्येक कणीस आहे का ती एकदम असं भारी आणि एकदम व्यवस्थित असं आलेलं आहे. आणि आम्ही पिंकलरनं भिजलेलं आहे मित्रांनो ही बाजरी आपली. बघू शकताय शेतामधली कामं चालू आहेत बघा, आणि त्याच्यामुळे हे फासाचं सगळं चालू आहे. आणि पाऊस पडल्यामुळं जड झालीत फासं उचलायला सळायलेत. बघू शकताय रस्त्यावरती पाणी साचलंय. आव बघू शकता आता आपले पण फासं टाकायची बघा दोन तीन दिवसात. आणि मग नांगरायचं शेणखत टाकलाय. तर मित्रांनो बघू शकता हे आता चालू आहे आपल्या वाटावरती बघा, वाटावर कसं इकडे पाणी साचलंय बघा, हे बघू शकताय म्हणजे पाऊस चांगला झालाय. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी, बाय बाय.